मित्रांनो, आम्ही आता त्र्यंबकेश्वरच्या महादेवाच्या दर्शनाला निघालोत. आम्ही आता जस्ट सिन्नरमध्ये बघा.
आता वाजले आता वाजले
कोण कोण आहे दाखवा ना.
हा दाखवतो ना.
बारा.
मा- माझ्यासोबत हा काय विशाल सर गाडी चालवत आहेत, बाबूराव पण आहेत आता माझ्यासोबत.
कोण कोण आहे दाखवा ना.
इकडे आपल्या चंपा मॅडम सुद्धा आहेत. तर चंपा ह्या चंपा मॅडम आता जस्ट नाशिकमध्ये उतरून त्या मुंबईला घरी जाणार आहेत.
त्या मुंबईला चालल्या.
बाबूराव, विशाल सर आणि मी गंगाराम.
हा, अजून कांगणे काका पण आहे आमच्या सोबत.
आणि कांगणे काकांना नाशिकमध्ये पिकअप करायचंय आम्हाला.
उचलायचं हो.
हा उचलायचंय, तर त्यांना उचलून आम्ही परत त्र्यंबकेश्वरला घेऊन जाणार आहे. मस्तपैकी आता आम्ही
हुशार होता.
त्यांना अं, कांगणे काकांना आम्ही आता अं, कृषा कृषाव्रत जे अं, हे अं, तळ आहे, जे कुंड आहे जे, त्या कुंडामध्ये त्या
आंघोळ घालणार आहे. कुंड.
बुच बुचकळून काढू
ती- तिथं आम्ही त्यांना तीर्थ स्नान घालणार आहे.
हो, अरे आपल्यापेक्षा मोठे आहे.
त्यांचं आपल्यापेक्षा मोठे आहे.
हा.
त्यांना मी अं, प्रयागराजला पण मी घेऊन गेलेलो होतो. तर आज बाबुराव मामा आम्ही सगळेजण तिथं जाणार आहे त्र्यंबकेश्वरला. महादेवांचे आशीर्वाद आम्ही घेणार आहे. ऑलरेडी महादेवांचे खूप आशीर्वाद आमच्यावरती आहे, पण महादेवांचे आशीर्वाद आमच्यावरती असायलाच पाहिजे. महादेवाचे आम्ही सर्वजण भक्त आहे चांगले.
होच आहे आमच्या आई.
आणि अं, आम्ही उपवास, अं, दोन उपवास आमचे न कळतपणे घडून गेले मित्रांनो.
म्हणून हा तिसरा उपास आम्ही डायरेक्ट धरलाय.
हा, म्हणून तिसरा आम्ही डायरेक्ट धरला उपवास, पण आम्ही फराळा भरपूर खाऊन घेतलं.
पहिला
मा- मामाने मामाने फराळा तर सगळं मस्त डायरेक्ट हाऊसफुल खाऊन घेतलं, हाऊसफुल खाऊन घेतलं.
एकदम जकास फुल.
जमलं तर आम्ही फक्त चहा पाणी पिऊ आता तिकडं,
नाही, चहा घ्यावाच लागेल आपल्याला.
चहा वगैरे घेऊ. पण दर्शन झाल्याशिवाय काहीच नाही.
हा
एक आमचा एक नियम आहे का दर्शन झाल्याशिवाय आम्ही फोटो करत नसतो.
नाही नाही आता डायरेक्ट दर्शन.
आमचा उलटा कार्यक्रम आहे, पहिले फोटो मग विठोबा असं नाही राहत आमच्याकडे. का मामा?
हा
हा, फोटो करायचा आधी, मग युट्यूबला भेटायचं.
वा वा वा, चांगलं आहे बरं का बाबूराव.
आज आज तिसरा सोमवार आहे, प्रचंड गर्दी राहती, पण मग आमचं काही टेन्शन नाही.
हो,
आम्हाला सगळेजण
आता आम्ही रात्रीच्या आठ वाजायच्या का नऊ वाजायच्या यायला, कारण की आज तिसरा सोमवार म्हणजे फुल गर्दी राहणार आहे असं. आता आम्हाला दोन अडीच वाजता जायला,
चला तर आता बघा आम्ही सिन्नरच्या बस स्टॉपच्या जवळ आलेलो आहे.
तर ही गाडी पार्किंगला लावणार आहे,
आता ही गाडी आम्ही पार्किंग करून एस टी महामंडळ पकडून आम्ही आता त्र्यंबकेश्वरला निघत आहोत.
बस पकडणार, रवाना होत आहे.
तर आपण आता भेटूया पुढं, जसा जसा प्रवास होईल तसा तसा आम्ही तुम्हाला प्रवास दाखवत जाऊ.
रात्रीचा.
मित्रांनो, आता सिन्नर बस स्टॉपच्या स्टँडवरती आम्ही उतरलोय. आम्ही गाडीतनं जस्ट उतरलोय बघा. आता ही गाडी दरवाजा बंद करून टाकू आपण. आता येथून हे पाहते बस स्टॉप, इथून आता त्र्यंबकेश्वरला निघायची तयारी चाललेली. तर आपले कार्यकर्ते पुढे गेले वाटतं. नाही, आपले कार्यकर्ते इथे आहेत.
गाडीचे मालक, गाडीचे मालक चावी घ्या.
बघा आपले फॅन भेटलेले बघा
हा, गाडीची चावी आमच्या आम्हाला द्या.
बारामतीवरून फॅन भेटले.
तर हे पहा, हे ते विशाल सर, चंपा मॅडम, बाबूराव.
चला ना लगेच येते, चला चला मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे. बाबुराव मामा चला बरं पटकन.
हे आपले फॅन भेटले ना.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही नाशिक रोड रेल्वे स्टेशनच्या बस स्टॉपवरती आहे. इथून आम्ही डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला निघालोय. तर आता आम्ही सी बी एस बस मध्ये बसलोय आणि त्र्यंबकला निघालोय. तर चला मित्रांनो,
मामाला मी माझ्या जवळ घेतलं.
नमस्कार मित्रांनो, चला आता आम्ही जरा बस मध्ये सुद्धा बा फॅन भेटलेले आहेत.
हे बघा, हे मामाचे फॅन आहे.
कुठं राहतो मित्रांनो? इथंच राहतो का? हे बघा चाहते आपले, हे खास भेटण्यासाठी गाडीमध्ये आलेले आहेत. ठीक आहे मित्रा, धन्यवाद. असेच आमचे व्हिडिओ पाहत जा.
बघा मित्रांनो, आता जस्ट आम्ही पोहोचतोय त्र्यंबकला. थोडं राहिलंय. हा बघा नजारा इकडे डोंगराचा. बघा हा नजारा. पोहोचलेलो आम्ही आता. काय झालं?
काय रे पेटी काय गाडी
हा पुढं वा, पुढं वा, पुढं वा. इकडे या, दिसायचे नाही तुम्ही त्यांना. अहो बसच्या बाजूला ना इकडं.
बसच्या बाजूला होय ना.
हा इकडे या ना, ते द्यायचं वर लोटून. मित्रांनो, बाबुराव मामा ते येऊ दे ना, मागे येऊ दे ना.
चल रे पर्या चालला तो का का पकडत लात घालाव का काय? हा काय चाललंय? हाय देवाचं.
आम्ही
मित्रांनो, त्र्यंबकेश्वर मध्ये आता आम्ही पोहोचलोय. बाबूराव, मी, विशाल सर, हे आमचे चाहते भेटले सर्वजण. त्या चाहत्यांबरोबर सेल्फीसाठी इथं थांबलेलो आहे. सर्वजण सेल्फी घेत आहेत. एक दोनच मिनिटात सेल्फी घेऊन आम्ही मंदिराकडे रवाना होत आहे. बाबूराव बोला.
तर बघा मित्रांनो, आज आता मी दोन अडीच वाजता वाजता आले. तर आता आमचं आगमन त्र्यंबकेश्वरमध्ये झालेलं आहे. तर आपले फॅन फॉलोअर्स जे महाराष्ट्रातून जेवढे आपले फॅन फॉलोअर्स आहे ते आज त्र्यंबकेश्वरमध्ये, ते पण आज तिसरा सोमवार असल्यामुळे प्रत्येकजण इकडे दर्शनाला आलेले. तर बघा एवढे फॅन फॉलोअर्स इतक्यातच बसमधून इकडं रोड ओलांडला तर लगेच एवढे फॅन फॉलोअर्स इथं जमा झाले. तर ते म्हटले बाबूराव आम्हाला एक फोटो द्या आणि थोडीशी माहिती द्या असं तसं. तर ते आज सर्वजण तिथं जमलेले, कोण पिंपळगाव बावलाचे, हा पिंपळगाव बावल्याचे, म्हणजे महाराष्ट्रातून सगळेच आपले फॅन फॉलोअर्स आलेले. तर आता सर्वांनाच वेळ देण्यात मला वेळ नाही. तर आता कसं मी जातो आता दर्शनाला. ओके धन्यवाद. चला चला घ्या ना आता तुम्ही.
चला मित्रांनो, हो, एक फोटो. आता आम्ही रिक्षामध्ये बसलोय आणि सरळ मंदिराकडे निघालेलो आहे बरं का.
आता मोजू दहा मिनिटात तुम्हाला दर्शन होता ना. हो दाखवतोय लगेच.
चला चला चला,
चला आता दर्शन
आम्हाला नंबर लावायची गरज नाही. तर गेल्या गेल्या लगेच दर्शन होणार आहे.
बघू शकता एवढी तुफान गर्दी आहे. चला चला
चला चला चला.
बघा मित्रांनो, त्र्यंबकेश्वरचं वातावरण हे बघा मित्रांनो, ही त्र्यंबकेश्वरची पर्वतरांग आहे. आता रिक्षामध्ये असल्यामुळे मला काही उभा
हा हे बघा मित्रांनो, पर्वतरांग पण दिसते इथं. आम्ही रिक्षाने प्रवास करत चाललोय.
आम्ही पर्वतरांगेत आपल्याला दर्शन भेटलेलं आहे, लक्षात ठेवा.
दर्शन भेटलेलं आहे.
ब्रह्मगिरी पर्वतरांग
हा ब्रह्मगिरी
ब्रह्मगिरी पर्वतरांग
पर्वतरांग. हो
बरोबर दिसते बघा, इथून बरोबर दिसतात.
येथून पहा तुम्हाला क्लिअर दिसेल ब्रह्मगिरी पर्वतरांग. हे बघा समोर दिसत आहे आपल्याला. आता आम्ही अय बाबराव कुठं आहे?
हा चाल
हे पहा आपण आता कुठं आलोय.
आता आपण कुशर होता आलोय.
हा
चल हात पाय धुवायचे तुला का आंघोळ आंघोळ करतो?
हो, हातपाय धुवायचे आहेत ना आपल्याला. नाही आता हातपाय दोन धुवून घेऊया.
ते लोक घोडे लावतील मला, ती बॅग घेऊ द्या.
ते बॅग त्याच्याकडे द्यायची का? तू काल घेतली?
असू दे, चला रिक्षातनं काढून घेतली. पॅन्ट मला पॅन्टवर गेले.
चल पाऊस चालू झाला आता, आंघोळ न करू. अंडरपॅन्ट आणली का संग?
हा हा आणले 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 आणले.
आणली का?
तरी सुद्धा आपण गोठ स्नान करून घेऊ.
हा हा चल.
हा हा
काय येतो ना आता कुशल होतावर नाशिक सायकडा.
नाशिक. हा
चल
हे आपले
चला चला चला. हा
बघा, ही दक्षिण भारतातील सिंहसंस्था कुंभमेळ्याचे एकमेव ठिकाण श्री गंगा गोदावरी मंदिर त्र्यंबकेश्वर. तर येथे आपण आता आलेलो. हा या बाबूराव
काय आले काय नाही आले.
बाहेर गेल्यावर घेऊ फोटो आपण.
बाहेर गेलो की आपण.
अं,
आहे का जागा विशाल? खाली खाली उभं राहायचं ना. शूटिंग घे ना, शूटिंग घे ना की पूर्ण घे,
शूटिंगच घेते. पालखी काही दिसेल
चौकून घे, चौकून चारी तरफ.
हा.
बाटली दे.
नाही आता जाऊ दे. यायचं पुढे यायचं बघायला बघतो जरासं.
याच्यातच येशील ते मोबाईल मध्ये बघा करा.
हम्म.
चला येऊ का?
चला मित्रांनो, आता आम्ही पालखीचं दर्शन घेऊन आम्ही सरळ आता महादेवाच्या मंदिरामध्ये त्र्यंबकेश्वरच्या आलेलो आहे. तर आता एक महादेवाचं दर्शन घेतलं, मग टेन्शन गेलं म्हणून आम्ही आता बाबराव चला लवकर.
हा चला चला चला.
कसं आहे आपल्याला आता पुढं दर्शन भेटलं पाहिजे, ह्यासाठी आपण लवकर जाऊया.
हो हो, राम राम.
चला.
गंध लावून घेतो का?
हा हा गंध लाव.
गंध लावून घ्या ना. ए थांब, गंध लावून घेऊ. ये इकडे.
हा
गंध घ्या रे, घ्या रे. हा
हा बरं आहे बरं आहे.
दादा लावितो का आम्हाला?
गेट जाऊन गेट जाऊन गेट जाऊन नाव येतं ते त्र्यंबक नाव येतं ते.
हा कोणत्या गेट जाऊ?
चला
तिकडे लावणार आहे का? चल मग.
चला चला.
बर का, मस्त कार्यक्रम राहत्या.
हा
हा ना,
बरं आहे ना?
बरं बरं, एकदम मस्त.
मस्त कार्यक्रम करते युट्यूब मध्ये.
हो हो, पाच चला.
हा मग वा वा.
चला.
हो हो.
चला ए पर्या आयल्या पर्याला येऊ नको म्हटलं तर एवढ्या गर्दीमध्ये हा लय आगत तुला यायचं.
हा आलो. आई काय आता काय करू मग? मग तर
एक तर गर्दी दिसतही नाही तू. चल टपा टपा घरी तुला बिस्किटचा पुडा देत होतो तर
आता मला दर्शन, हा हा पण मला दर्शन घ्यायचं होतं ना, म्हणून तर आलो.
आणि तिकडून घेतला असतं काय झालं असतं?
हा नाही नाही इथं काय
जीवाच्या अवकाळ करायला आला. चाल घ्या घ्या पटापटा चालते घ्या. चला
चला मित्रांनो.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
झेंज झाली की बाजूला होत. चला गर्दी करू नका.
फोटोग्राफी चालू झाली
काल आला पाहिजे ना.
अरे खालचा घ्या ना.
हा काल काल उभा केला म्या.
ए, एक पेशल खाणार. ऐ, समोरून घ्या ना.
अरे हा ना कापा कापा पडा हो काय तुम्ही पण.
मस्त आला यांचा पण आला पाहिला. सगळं आला पहिला पाय पण वर.
हा ये बा यांचा पाहू घ्या.
हा काढा काढा एक लवकर.
हा बसा बसा, काही खाली बसा, काही उभे राहा, बसा.
हा
चला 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 चला.
बापू
चला ओके धन्यवाद. कुठले?
बडाण्याचे.
बडाना बडाना घ्या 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 टाकते ना.
बाईक तुम्ही
उचलून घ्या त्याला, उचलून घ्या.
नाही नाही उचलू नका, कपडे खराब होतील तुमचे,
नाही रे, खराब होत.
तुमचे कपडे खराब होतील.
आला ना.
चला ओके धन्यवाद. कुठले आपण?
बडण रायपूर बडण
रायपूर बडाना.
बोला बाबराव.
ए अरे आला का?
अरे आहे का आलं ना?
अरे चाल
काय बाबा बाबूरावने एक डोकंच फिरवलंय माझं तर.
पॅन्ट वर कोस
हा पोहोचले का? काढून घेऊ.
काढतो का आला?
हा मग
वल्ले होईल पाय. थोड्या वेळ आला का?
थोड्या कुठं शिकायला म्हणावं.
आता आम्ही कुशर कुशर वरून मंदिराकडे येऊ राहिलोय. हा मंदिराजवळ ये. हा
गंगाराम.
हो हे पहा, आता आम्ही त्र्यंबकेश्वरच्या मंदिराजवळ आलेलो आहे. तर इथून आता मंदिरात प्रवेश करायचा आहे. तर माझ्यासोबत बाबूराव सुद्धा आहे आणि शिवाय विशाल सर पण माझ्यासोबत आलेले आहेत. आता त्र्यंबकेश्वरच्या मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे. हे पहा आद्य ज्योतिर्लिंग.
चपला इकडं काढतो.
चप्पल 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 बाहेर ठेवा,
चप्पल तिकडे काढा.
कवर
चप्पल बाहेर ठेवा.
बरं राहू दे.
आज ज्योतिर्लिंग श्री त्र्यंबकेश्वर मंदिर उत्तर महाराष्ट्र येथील हे त्र्यंबकेश्वराचं मंदिर आहे.
तर बघा मित्रांनो, आज मी त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शनासाठी आलेलो आहे. तर गंगारामला मला न म्हणजे लाईन लावता किंवा काय, तर त्यांनी मध्ये इंटरव्ह्यू दिलेले आहे स्वतः साहेब, ते आता माझ्याबरोबर आहे.
आम्हाला आमच्या सरकारी कर्मचारी.
ओके, धन्यवाद.
चला सर.
येतो दर्शन करून.
बम बम बोले
बम बम बोले.
शंभो शंकरा नमामि शंकरा शिव शंभो. चला,
चल, दर्शन एकदम भारी झालं.
एकदम मस्त दर्शन झालं.
हो,
आता आपण काय करूया, मस्तपैकी बाहेर पडूया. आजचे कर्मचारी हा बाहेरचं दर्शन घेऊया.
चला आता बाहेरच्या राजा निघू बाहेर.
शंभो हर हर हर. ओके बाबराव,
गंगाराम त्याला माहिती नाही.
चला
हर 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 महादेव.
आमचे खरं गुरु तुम्ही जेव्हा तुम्ही शिकला कसं माणूस कसा असताना कसं काम करायचं, तुमच्याकडून मी एकदम उदाहरण शिकलेलो आहे डायरेक्ट.
धन्यवाद
तुमची रील मी पूर्ण बघितली, मला खूप आनंद वाटला. माणूस काही झालं नाही जर बरबाद झाला तर आपण शून्यातून सुरुवात कशी करायची, मला तुमच्याकडून खूप शिकायला भेटलेलं आहे.
धन्यवाद मित्र. तुझं नाव काय?
यश यश धनगर
यश.
कुठला?
गाव कोणतं?
बोरकोण.
बोल. ते मम्मी पप्पा आहेत का?
हा
धन्यवाद धन्यवाद. हा या बाबराव, या इकडे.
चला. काय फोटो घ्यायचा आहे तुम्हाला?
तुम्हाला मी तुम्हाला थांबा, फोटो घ्या. बरं घ्या घ्या घ्या. तुम्ही पाहिले का
हा पाहिले ना.
हे मंदिर?
हा
साडेतीनशे वर्षापूर्वी पेशव्यांनी बांधलेलं आहे.
हा हा का?
आणि ह्या मंदिराचा इतिहास म्हणजे असा आहे, आपण बारा ज्योतिर्लिंग म्हणतो ना, तर बारा ज्योतिर्लिंगापैकी हे दहावं ज्योतिर्लिंग आहे.
बर. हा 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 का?
हा, तर येथे साक्षात त्रिदेवांचं दर्शन झाल्यास जमा असतं बरं का.
हा. अच्छा. हा हा महेश.
एक ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या तिघांचंही येथे दर्शन होतं.
हा. अच्छा.
आणि प्रत्येक बारा महिने, बरोबर आहेत ना, बारा महिन्याचे जेवढे सोमवार असतील त्या सोमवारी येथे पालखी प्रस्थान होते.
हो हो हो. अच्छा.
ती स्नानासाठी तिथं तुषार उतावर जाते, तिथनं स्नान करून परत येते दर सोमवारी.
हुशार होता हो. ते ते ते. दर सोमवार बरोबर.
श्रावण महिन्यामध्येच नाही तर बारा महिन्यामध्ये ही अशी लीला आहे परमेश्वराची.
अच्छा.
कसं वाटलं तुम्हाला त्र्यंबकेश्वरचं दर्शन होऊन?
नाही, एकदम बेस्ट, एकदम भारी.
येथले शिवलिंग आपण पाहतो, शिवलिंग एक उभं राहतं, बरोबर आहे ना?
हो.
येथे तसं शिवलिंग नाही बरं का बाबूराव. आतमधलं जर शिवलिंग पाहिलं तुम्ही तर प्रत्यक्षात असं गोल खड्डा आहे, त्याच्यात तीन जणांच्या अशा मूर्त्या लागल्या जातात हाताला, असे म्हणजे त्रिदेवांची मूर्तीचं स्थापन इथं थोडक्यात.
हा. मूर्त्या लागतं. हा. अच्छा, म्हणजे तुम्हाला यातला बरोबर अनुभव आहे बा.
हा, हे पहा मंदिर पेशव्यांनी बांधलं, ते पण कसं बांधलंय ते पण पहा ना.
हा हे बघा ना कसं आहे हा.
हा, हर कोपऱ्याला मूर्तीची स्थापना वगैरे, नक्षीकाम किती चांगलं केलंय मंदिराचं.
पहा ना सर. हा हा हा. नक्षीकाम एकदम बरे हो.
आताच्या कंडिशनला असं मग नक्षीकाम तर करू शकत नाही कोणी.
नाही, आता नाही होणार, आता नाही होणार.
चलो बोलो महाकाल की
जय, हर हर महादेव.
हर हर महादेव, बम बम बोले.
महादेव बोले.
बरोबर.
महाराष्ट्राचं पहिलं लिंग आहे ज्योत ज्योतिर्लिंग.
पहिलं लिंग नाही, बारा ज्योतिर्लिंगामध्ये दहावं ज्योतिर्लिंग आहे.
हा का?
हा, तर जे मी तुम्हाला मागाशी पिंड सांगितलेली का शिवलिंगाची, ती प्रत्यक्षात तुम्हाला दाखवतोय ते.
अच्छा. हा हा. अच्छा. हा हा
हे पहा, इथे ही शिवलिंग आपण म्हणतो, बरोबर आहे ना?
हा हा हा. हम्म, हम्म. हा हा.
कोणत्याही मंदिरात जा बाबूराव तुम्ही, तुम्हाला शिवलिंग अशा प्रकारे दिसल, आहे की नाही?
हो हो हो. हो.
हे अशी शिवलिंग आहे बघा, या दर्शन घेऊन इकडं बाबूराव या ह्या साईडला उभा राहा, तुम्हाला मी साक्षात दाखवतो.
हा
बघा, ही पिंड आहे, ही पिंड कशी आहे शिवलिंग आणि ही पिंड कशी आहे, हे आतमध्ये खड्डा आहे, आहे का ना?
हा. हम्म. अच्छा.
तर येते बघा, बघा इथं हात लावा, हां हे बघा इथं आहे का एक पिंड, हे का इथं तीन आहे ना.
थांब हा. हा हा हा. हा.
आता ही पिंड आहे ना, ही ब्रह्मा, ही विष्णू आणि ही महेशाची आहे बरं का.
हा. ब्रह्मा, विष्णू, महेश. अच्छा.
त्याचं दर्शन आता माझं बोट बारीक असल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही बरं का बाबराव,
हा हा ना. हा. महेश. हा.
बरं का बाबराव.
हा.
तर ही पिंड आहे ना, ही ब्रह्मा विष्णू महेशांचे बरं का.
हा.
आणि ही जी आकृती इथं दाखवली ना, हीच रिअल म्हणजे खरी पिंड आहे ना, या आतमध्ये अशी मंदिरामध्ये.
हा. अच्छा.
ही फक्त आपल्याला बाहेर बघण्यासाठी, कारण आतमध्ये एवढं आपण बघू शकत नाही, हे बाहेर सर्वांना पाहण्यासाठी ही अशी पिंड इथं बाहेर आहे, नाही तर ओरिजिनल पिंड ही आतमध्ये.
नाही नाही. अच्छा.
आणि त्या पिंडीमध्ये कोणती नदी, गोदावरी, गोदावरी नदी आहे ना, गोदावरी नदीचं पाणी बरं का साक्षात येते असं <clears throat> तुम्हाला बाबराव येथे ब्रह्मा विष्णू आणि महेश हे साक्षात त्रिदेवांचं दर्शन झाल्यात जमा येते.
हां हां. हॅलो. हां. हां, बोला. महेश. हां. अच्छा.
अशीच ही आकृती ओरिजिनल आकृती आतमध्ये.
हो.
आणि गोदावरीचं पाणी बरं का साक्षात वरती गोदावरी प्रकट झालेले तेच पाणी आहे ना येथे मंदिरात त्या पिंडीवर पडतं, ते साक्षात येथून कुणालाही कुठनं आलेलं पाणी आजपर्यंत समाजाला कुणालाच कळायला नाही.
हां. हो. हां. पडतं. हां. दिसलं नाही. हां
हां, त्याचा काही तपास लागला नाही. हां
हां हां.
ते या पिंडीमधनं हे बघा मित्रांनो, ही जी पिंड आहे या पिंडीमध्ये नैसर्गिकरित्या म्हणजे जिवंत पाणी असं आहे गोदावरी नदीचं, गोदावरी माईचं येत असतं.
हां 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 हे हे पहा मित्रांनो, ही पिंड म्हणजे मधली ओरिजिनल पिंड, त्या पिंडीमध्ये जिवंत उदाहरणार्थ म्हणजे ते गोदावरीचं पाणी आहे ना, मधून असं उगमन होतं बरं का. ते आजपर्यंत कुणालाही असं समजलं गेलं नाही की ते पाणी कुठून आलं, कसं आलं.
ते आहे ना, तिथे देवीचं मंदिर आहे.
आणि
मंदिरामध्ये उगमन होतं आणि तिथे परत गुप्त होतं आणि ते इकडनं बाहेर येत आहे.
हां. अच्छा.
तो असं आहे बघा. आणि बाबूराव हे पहा, हेच ते गोदावरीचं पाणी आहे, त्या पिंडीमध्ये येतं आणि त्या पिंडीतनं येत येथून हे पाणी बाहेर येतं.
हा बोला. हां हां. बाय बाहेरच.
हे साक्षात तीर्थच म्हणायचं आपल्यासाठी.
हो.
हे मधून पिंडीवरचं जे काही पाणी आहे, जे काही अमृत आहे, ते अमृत पंचामृत येत असतं.
इकडे ओलांडून नका येऊ, असे या, उलट या.
आणि
दर्शन आमचं चांगल्या रीती झालेलं आहे.
शंभो शंकरा नमामि शंकर.
शिवशंभ बम बम बोले. यात्रेला व्ह्यू जास्त येत नाही म्हणून ते टाकत नाही तसं.
असं का?
हम्म.
हा, व्ह्यू मुळे ते टाकत
यात्रेला ना लोक बघते ना.
मला वाटलं. हे पहा पालखी आलेले, आपण आता पालखीचं इथेच दर्शन घेऊया. हर हर महादेव. पार्वतीची पालखी,
दर्शन घ्या.
हा भोलेनाथाची ही पालखी निघालेली आहे मंदिरामध्ये. साक्षात महादेवच आहेत त्यांच्या पालखीचं.
हे बघा मित्रांनो, या भगिनी आहे आपल्या प्रेक्षक फोटो सेल्फीचा आनंद घेत आहे त्र्यंबकेश्वरला. आणि
काय चालू आहे? हाय मित्रांनो, हे पहा, हे आमचे चाहते आम्हाला भेटण्यासाठी आलेले.
माईक लावेलच नाही.
ताई, तुमचं गाव कोणतं आहे?
आम्ही चहा पित चहा पित होतो.
कोणतं गाव?
चांदवड चालू.
चांदवड तालुक्यातून हे आपल्याला इथे त्र्यंबकेश्वर येथे भेटण्यासाठी आलेले. तुमचा आम्ही मनपूर्वक धन्यवाद.
तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात ना?
खूप आवडता. आमच्या घरात म्हणजे वडीलधारी माणसं सगळे व्हिडिओ बघतात.
नाही, आपल्या शहाणे माणसाने पाहिलं पाहिजे.
ए अरे चाल ना, काय करू राहिले तू कवाचा?
आई काय येतोय ना, आ, काय पाय दुखायला लागलं.
आयला तुला म्हणत होतो येऊ नको रे, र- रडायला लागला.
मग
हा
मग काय करायचं होतं मी तिथं?
तुला गरीब आहे फुटाणे ठेवले होते माहिती का? फुटाणे खात बसला असता तर
हा हा मी खरं फुटानं काय थांबायला पाहिजे होतं घरी.
मग एवढ्या गर्दीमध्ये चवातला किंवा चुकला बघ.
अरे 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 चुकलं ती, मी घरी फुटाणे खात बसायला पाहिजे होतं.
चाल पळ पुढे, पळ पळ पुढे.
हा हे काय चाललं आता, चाल. हे पहा मित्रांनो, आता आम्ही नाशिक सीबीएस स्टॉपवरती त्र्यंबकेश्वरवरनं दर्शन घेऊन आलोय. आम्ही त्या बसमधनं उतरलोय आणि इकडं निघालोय. आता आम्हाला सिन्नरला जायचंय. आज श्रावण तिसरा सोमवार दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता आम्ही पुन्हा गाडी पकडून सिन्नरला जाण्याचं आम्ही आमच्या आता रूमवर जात आहोत. तर मित्रांनो, आज तिसऱ्या सोमवारचं तुम्हाला भोलेनाथाचं दर्शन झालंच असेल, नक्कीच होईल. सर्वांनाही भोलेनाथाचा आशीर्वाद राहील. सर्वांनी श्रावण भोलेनाथाचे श्रद्धा असावी.
अरे ए अरे चाल रे, तू असा बाकडात लात घालीला
आजी काय चालतंय ना, काय झालं आता?
काय करत राहतो मागे?
पाय दुखायला लागले म्हणून हळूहळू चालतो.
बिना भाऊ काम करतो का?
नाही नाही रूमवर जायचंय.
देख पुढे रे.
नाही तू चल, मला कुठं माहिती आहे इथं काय.
अरे कुठे गेला काय रे बा? ए पर्या अरे चाल, यायला काय करत राहत मागे?
आई काय आलो ना,
हा पाय बोजी चाललाय का?
काय नुसता कालवा लावला. हा पाय मध्ये चाललं.
चाल टापा टापा.
गाडी बिडी बघायची, जागा धरायची कळत नाही का?
तू चुकला बा काय करायचं?
हा ते पण खरं आहे. आता आम्ही त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेऊन नाशिक बस स्टॉपवरती उभं आहे. मस्तपैकी दर्शन वगैरे झालं आम्हाला सर्वांनी.
तर गाडीची वाट बघतोय आम्हाला.
हा आता
तर आता आम्ही दर्शन वगैरे आमचं एकदम मस्त झालं, फुल गर्दी होती. आणि आता आम्ही नाशिकमध्ये आलेलो आहे बस स्टॉपला. तर आता आम्ही घरी जाण्याचा मार्गस्थ करीत आहे. तर थोड्याच वेळात आम्हाला गाडी लागेल.
हा
तर आता आम्ही हां तर हा व्हिडिओ आता आम्ही इथंच आम्हाला पुन्हा नाराज हा तर आम्ही रजा घेतो आता.
आता गाडी सुद्धा आलेली आहे गाडी. तर आम्ही आता सर्वांनी रजा घेत आहोत.
हा ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल लगेच, हा एडिट करून लगेच. तो बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.
एक एक धन्यवाद.